जेव्हा माझी मुलगी माझ्यासमोर मोठ्या आवाजात म्हणाली, "तुम्हाला माझ्या नवऱ्याची प्रत्येक गोष्ट ऐकावी लागेल, नाहीतर तुम्हाला या घरातून काढून टाकलं जाईल." तेव्हा मी रागाने काहीच उत्तर दिलं नाही. माझ्या चेहऱ्यावर फक्त हलकंसं हसू होतं, जसं कुणी माझ्या गालावर चापट मारलेली नव्हती, तर मला आरसा दाखवला जात होता. माझ्या हातात भाजीची पिशवी होती. बोटांवर पिशवीच्या बंदाचे लाल ठसे उमटले होते. पण वेदना बोटांना नव्हत्या. वेदना त्या जागी होत्या जिथे एक बाप आपल्या मुलीच्या डोळ्यात स्वतःसाठी सन्मान शोधतो आणि तो सापडत नाही. काही क्षणांपूर्वीच मी विचार करत होतो, आज सायंकाळी सगळ्यांसोबत जुन्या दिवसांवर गप्पा मारेन, सोसायटीच्या बागेत थोडी हवा खाईन आणि गुडघेदुखीचं औषध घेऊन शांत झोपेन. पण त्या एका वाक्याने सगळ्या घराचा अर्थच बदलून टाकला. माझ्यासमोर ड्रॉइंग रूममध्ये माझा जावई आरामात पाय पसरून बसला होता. जणू हे घर त्याच्या बापाचंच. टीव्ही सुरू होता, रिमोट त्याच्या हातात आणि त्याची नजर माझ्याकडे नव्हे, तर माझ्यावर होती. जसं की मी या घरात राहणारा माणूस नसून काम करणारा नोकरच आहे. "बाबा, जाता जाता फ्रीजमधली पाण्याची बॉटल द्या आणि हो, पटकन एक कप कडक चहा पण बनवा." मी हातातली भाजीची पिशवी अलगद खाली ठेवली, पण आत धगधगत असलेला ज्वालामुखी बाहेर उसळू दिला नाही. मी शांतपणे इतकंच म्हणालो, "मी आत्ताच बाहेरून आलो आहे. आधी सामान ठेवू का?" तो हसला आणि अचानक उठून माझ्याजवळ आला. त्याच्या तोंडातून पान मसाला आणि कॉफीचा उग्र वास येत होता. "एवढा कसला घमंड आहे?" तो म्हणाला. "तुम्ही माझ्या घरात राहता, तुम्हाला मदत करावीच लागेल." तेवढ्यात माझी मुलगी स्वयंपाकघराच्या चौकटीत येऊन उभी राहिली. केस विस्कटलेले, हातात कपडा. तिने हॉलमधलं दृश्य पाहिलं. जावई माझ्या अंगावर धावून आला होता आणि मी शांत उभा होतो. मला वाटलं ती बोलेल, "हे माझे बाबा आहेत." पण ती म्हणाली, "बाबा, फक्त पाण्याची बॉटलच मागितली होती ना? तुम्ही प्रत्येक वेळी राईचा पर्वत करता." माझ्या आत काहीतरी तुटल्यासारखा आवाज झाला, पण तो आवाज बाहेर आला नाही. जावई मला बोट दाखवत म्हणाला, "नियम स्पष्ट आहेत. मी सांगेन तेव्हा तुम्हाला ऐकावंच लागेल. मी आवाज देईन तेव्हा तुम्हाला यावंच लागेल. नाहीतर." मी माझ्या मुलीकडे पाहिलं. ती सरळ म्हणाली, "बाबा, आता निर्णय घ्या. एकतर तुम्ही माझ्या नवऱ्याचं ऐकणार, नाहीतर तुमचं सामान बांधून इथून निघून जायचं." घर एकदम शांत झालं. मी तिच्या डोळ्यात पाहत होतो. तेच डोळे जे तापात मी रात्रभर जागून जपले होते. तेच डोळे ज्यांच्यासाठी शाळेची फी भरताना माझ्या थकलेल्या हातांनी कधी विश्रांती घेतली नव्हती. पण आज त्या डोळ्यांत मी नव्हतो. तिथे फक्त आम्ही होतो आणि त्या आम्हीमधून मी हळूहळू पुसला जात होतो. मी तिच्यासमोर उभा होतो, पण तिच्या जगात नव्हतो. मी खोल श्वास घेतला आणि शांतपणे म्हणालो, "ठीक आहे.
जावयाच्या चेहऱ्यावर विजयाचं हसू पसरलं. त्याने डोळ्यांनी फ्रीजकडे इशारा करत म्हटलं, "मग आता जाऊन पाण्याची बॉटल—" मी त्याचं वाक्य पूर्ण होऊ दिलं नाही. मी फक्त म्हणालो, "मी पॅकिंग करत आहे." क्षणात त्याच्या चेहऱ्यावरचं हसू गोठून गेलं. माझ्या मुलीला धक्का बसला. "बाबा, तुम्ही खरंच?" मी काहीच उत्तर दिलं नाही. मी माझ्या खोलीकडे वळलो. माझी पावलं त्या फरशीवर पडत होती, ज्या घराचा पाया मी आणि माझ्या बायकोने घातला होता. माझी बायको आता नव्हती, पण घरात तिची जाणीव अजूनही होती. आणि हीच जाणीव माझ्या जावयाला सर्वात जास्त खटकत होती. कारण त्याला वाटत होतं, या घराला आता मालक उरलेला नाही. कपाटावर ठेवलेली जुनी बॅग मी खाली काढली. ती उघडली. कपडे, औषधं, चष्मा, काही कागदपत्रं आणि माझ्या बायकोचा फोटो, सगळं मी शांतपणे नीट मांडत होतो. बाहेर ड्रॉइंग रूममध्ये कुजबूज सुरू होती. जावयाचा आवाज कधी चढत होता, कधी उतरत, आणि माझ्या मुलीचा फार हळू. ते दोघं मनातच विचार करत असतील, हा म्हातारा माणूस खरंच निघालाय का, की फक्त आम्हाला भीती घालतोय? मी सगळं सामान घेतलं नाही, फक्त तेवढंच घेतलं जेवढं एका माणसाला तेव्हा लागतं, जेव्हा त्याला स्वतःची इज्जत वाचवायची असते. मी बॅग फरफटत बाहेर घेऊन आलो. पण थांबवण्यासाठी कोणीही पुढं आलं नाही. फक्त माझी मुलगी हलक्या आवाजात म्हणाली, "बाबा." त्या बाबा शब्दात प्रेम नव्हतं, भीती होती. कारण तिला कळून चुकलं होतं, माझ्या पैशांसोबत माझं मनही कायमचं बंद होऊ शकतं. मी गाडी स्टार्ट केली. ती माझी जुनी स्विफ्ट नव्हती, तर माझी जुनी सेडान, जिची मी नेहमी वेळेवर सर्व्हिसिंग करून घेत होतो. गेटमधून बाहेर पडताना सोसायटीतल्या लाईट्स धूसर दिसत होत्या. मनात आठवणी नव्हत्या, तर हिशोब सुरू झाला होता. हे घर, घराचं रजिस्ट्रेशन, हप्ते, लाईट बिल, मेंटेनन्स, त्याच्या गाडीचं इन्शुरन्स, मुलीचं credit card, U P I autopay, हे सगळं मी करत होतो. कारण मी एक बाप होतो आणि मी स्वतःलाच समजावलं होतं, मुलगी आनंदी आहे, मग सगळं ठीक आहे. पण आज त्याच मुलीने मला माझ्याच घरात एक कर्मचारी बनवलं होतं. मी थेट एका छोट्याशा गेस्ट हाऊसमध्ये जाऊन थांबलो. मुंबईच्या बाहेर. खोल्या स्वच्छ होत्या, पण शांतता नवीन होती. मी सूटकेस ठेवली, खुर्चीवर बसलो आणि पहिल्यांदाच माझ्या मनाचा आवाज ऐकला. तू प्रेम केलं आहेस, पण आता त्या प्रेमाला सीमा घाल. त्याच रात्री मी लॅपटॉप उघडला. Bank app, net banking, standing instructions, हे सगळं माझ्यासाठी नवीन नव्हतं. रिटायर होण्याआधी मी अकाउंट्स आणि लोनच्या कागदांमध्येच जगलो होतो. स्क्रीनवर माझ्या खात्याचे नंबर चमकत होते, आयुष्यभराची कमवलेली बचत. माझी नजर एका ठिकाणी स्थिरावली.
मी स्वयंचलित पेमेंटची परवानगी या पर्यायावर क्लिक केलं. तेवढ्यात माझी नजर एका फोल्डरवर पडली, जो मी कित्येक वेळा उघडायचा प्रयत्न केला होता, पण उघडत नव्हता. घराचे कागद, रजिस्ट्रेशन, जुनी लाईट बिले आणि एक विचित्र नोट, जी माझ्या बायकोने मरण्याआधी लिहून ठेवली होती. कोणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवू नका, मग तो आपलाच का असेना. मी रात्री उशिरापर्यंत बसून राहिलो. मग माझ्या एका जुन्या मित्राला फोन केला. तो बँकेत सिनियर मॅनेजर होता. त्याने फोन उचलला. त्याच्या आवाजात आश्चर्य होतं, एवढ्या रात्री? मी फक्त म्हणालो, उद्या भेटायचं आहे, एक महत्त्वाचं काम आहे. तो क्षणभर गप्प झाला. मग म्हणाला, ठीक आहे, पण एक गोष्ट सांगतो. काही दिवसांपूर्वी कोणीतरी तुझ्या घराचे कागद घेऊन आलं होतं. माझे पाय सुन्न झाल्यासारखे झाले. मी विचारलं, कोण? तो हळू आवाजात म्हणाला, तुझा जावई. आणि त्याच्याकडे काही असे कागद होते, जे खरे वाटत नव्हते. माझ्या हातातून मोबाईल पडता पडता वाचला. मी खिडकीतून बाहेरचा काळोख पाहत होतो, पण खरा काळोख माझ्या आत पसरत चालला होता. तेव्हा माझ्या लक्षात आलं, फ्रीजमधील थंड पाण्याची बॉटल आणा एवढाच हा अपमान नव्हता. तो तर खूप आधी आखलेल्या नियोजनाचं शेवटचं पाऊल होतं. आणि आता खेळ माझ्या हातात होता. सकाळी मी लवकर उठलो, पण चहा नीट पिऊ शकलो नाही. सगळ्यात आधी मी तेच केलं जे माणूस तेव्हा करतो, जेव्हा त्याला आपलं आयुष्य परत हवं असतं. मी एक एक करून ऑटो पे बंद करायला सुरुवात केली. घराचा हप्ता माझ्या खात्यातून जात होता, म्हणून सर्वात आधी बँकेतील सर्व स्थायी सूचना रद्द केल्या. मग सोसायटी मेंटेनन्सचं U P I auto pay, नंतर वीज बिल आणि समर्थ बँकेचं ऑटो डेबिट थांबवलं. पुढे जाऊन मुलीच्या क्रेडिट कार्डची लिमिट कमी केली आणि नवीन ओ टी पी फक्त माझ्याच नंबरवर ठेवला. हे सगळं करताना माझ्या मनात आनंद नव्हता, फक्त एक खोल समाधान होतं. जणू एखाद्याच्या खांद्यावरचं जड ओझं अचानक खाली उतरावं तसं. यानंतर मी इन्शुरन्स कंपनीला फोन केला. जावयाची बाईक आणि मुलीची माहिती माझ्या पॉलिसीत ॲड होती. आजपासून काढून टाका, मी ठाम शब्दात सांगितलं. त्यांनी आता स्वतःची पॉलिसी स्वतः घ्यावी. एजंटने कारण विचारलं. मी शांत स्वरात उत्तर दिलं, आता ते मोठे झालेत. मग मी माझ्या मित्राला भेटायची वेळ ठरवली आणि बँकेत पोहोचलो. तीच जुनी बँक, जिथे कधी मी माझ्या माणसांसाठी कर्ज मंजूर करून घेतली होती. मित्राने मला आत बोलावलं. दरवाजा बंद केला आणि एक फाईल माझ्यासमोर ठेवली. बघ, तो म्हणाला, तीन चार महिन्यांपूर्वी तुझा जावई इथे आला होता. तो म्हणत होता, घर त्याचं आहे आणि त्यावर लोन हवं आहे. माझ्या घशात काहीतरी अडकलं. त्याने काय दाखवलं? मी विचारलं. मित्राने काही फोटोकॉपी बाहेर काढल्या. घराच्या रजिस्ट्रीसारखे दिसणारे कागद. नाव आणि सही होती, पण कुठेतरी हलकीशी गडबड जाणवत होती. पहिल्या नजरेला सगळं बरोबर वाटलं असतं. पण मित्र म्हणाला, आम्ही जेव्हा टायटल सर्च केला, तेव्हा सगळं तुझ्याच नावावर होतं आणि त्याने आणलेले कागद डुप्लिकेट वाटत होते. म्हणून आम्ही फाईल रिजेक्ट केली आणि सिस्टीममध्ये फ्लॅग टाकला. माझे हात थरथरत नव्हते, पण आत कुठेतरी काहीतरी हादरत होतं. याचा अर्थ अगदी स्पष्ट होता. माझ्याच घरात राहून, माझ्याच छताखाली, माझ्या पाठीमागे माझंच घर गहाण ठेवण्याचा प्रयत्न केला गेला होता. मी मित्राला म्हणालो, त्या कागदांच्या कॉपी दे. तो म्हणाला, मी सगळं सुरक्षित ठेवलेलं आहे. गरज पडली तर कायदेशीर लढाईत उपयोगी पडेल. मी बँकेतून बाहेर आलो तेव्हा वाटलं हवा जड झाली आहे. मला फक्त बाउंड्री नको होती, मला सुरक्षा हवी होती. कायदेशीर आणि सामाजिक दोन्हीही. आपल्या देशात फक्त कोर्ट चालत नाही. लोक काय म्हणतील हाही एक प्रश्न असतो. आणि माझा जावई लोक काय म्हणतील यालाच माझ्याविरुद्ध हत्यार बनवत होता. त्याच दिवशी मी एका वकिलाला फोन केला. तो आमच्या ओळखीचा होता. त्यानं माझं सगळं शांतपणे ऐकून घेतलं आणि मग म्हणाला, सर्वात आधी त्याला एक कायदेशीर नोटीस पाठवा. सिव्हिल कोर्टाकडून मालमत्तेवर स्थगित आदेश मिळवू. त्यामुळे तो घराचे कागद, कुलूप किंवा संपत्तीमध्ये कोणतीही छेडछाड करू शकणार नाही. दुसरी गोष्ट, पोलीस ठाण्यात तक्रार. आणि तिसरी, फसवणुकीसाठी पोलिसात तक्रार. कारण त्याने बनावट कागदपत्रांचा वापर केला आहे. मी ठामपणे म्हणालो, आता ॲक्शन घ्यायची. वकिलाने समजावलं, केवळ मालकाच्या परवानगीवर वास्तव्यास असलेल्यांना कोणताही मालकी हक्क मिळत नाही. योग्य पद्धतीने नोटीस बनवल्यानंतर त्याच्याविरुद्ध घर रिकामं करून घेण्यासाठी कायदेशीर कारवाई सुरू करता येईल. पण सगळे पुरावे अगदी स्वच्छ, नीट आणि ठोस हवेत. पुरावे हा शब्द मला कधीच आवडला नव्हता. पण आज तोच माझं कवच बनला होता. मी परत गेस्ट हाऊसला आलो आणि एक नवीन फोल्डर तयार केला. पुरावे गोळा करायला सुरुवात केली. प्रत्येक व्यवहाराची नोंद केली. कोणत्या महिन्यात किती ईएमआय, किती मेंटेनन्स, कोणत्या दिवशी कोणतं बिल, कोणत्या कार्डावरून पेमेंट. नंतर त्या बनावट कागदपत्रांचे फोटो काढून स्कॅन केले. संध्याकाळपर्यंत माझा फोन कंपन्यांनी नाही, तर माझ्या लेकीनं सतत वाजवत ठेवला होता. पहिल्यांदा मिस्ड कॉल, मग मेसेज. बाबा, हप्ता बाउन्स झाला आहे. बँकेतून फोन येत आहेत. मी काहीच उत्तर दिलं नाही. कारण उत्तर देण्याआधी मला माझं बोलणं योग्य वेळी, योग्य शब्दांत ठेवायचं होतं.
दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता जावयाच्या नंबरवरून फोन आला. आवाजात राग होता. तो ओरडून म्हणाला, "तुम्ही हे काय केलं आहे? तुमचं डोकं फिरलंय का? आमच्यावर लोक धावून येतील." मी शांत आवाजात उत्तर दिलं. "मी फक्त माझी जबाबदारी परत घेतली आहे. आता तू तुझी जबाबदारी पूर्ण कर." तो पुन्हा ओरडला, "हे आमचं घर आहे." मी थोडक्यात म्हणालो, "कागदावर नाही." आणि फोन कट केला. त्याच सायंकाळी सोसायटीच्या ग्रुपमध्ये चुळबुळ सुरू झाली. कोणी लिहिलं, "देशमुख काकांनी मुलीला घरातून बाहेर काढलं." कोणी दुसरं लिहिलं, "वय झालंय, स्वतःवर कंट्रोल राहिलेला नाही." माझ्या जावयाने मुद्दाम सगळीकडे हे पसरवलं होतं की मी मानसिकदृष्ट्या ठीक नाही. मी लोकांना विनाकारण त्रास देतो. मला माहीत होतं त्याची लायकी काय आहे. तो असंच करणार. आपल्याकडे एखाद्याची किंमत घालवणं हे सगळ्यात स्वस्त हत्यार असतं. फक्त तोंडाने बडबड केली की झालं. दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमधून फोन आला. "तक्रार आली आहे की आर्थिक निर्णय घेताना तुम्ही कुणाच्यातरी भुलवण्यात येता." मी हसलो, पण मनात म्हटलं, वाह, आता पीडित तोच बनतोय. मी इन्स्पेक्टर साहेबांना म्हणालो, "मी स्वतः येऊन बोलतो आणि सगळे कागदही आणतो." दुसरीकडे माझ्या मुलीने एक नवीन चाल खेळली. "बाबा, मी प्रेग्नंट आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे की स्ट्रेस घेऊ नका. तुम्हाला आणि बाळाला धोका होऊ शकतो." माझ्या आतला बाप एका क्षणासाठी पुन्हा जागा झाला. पण लगेच लक्षात आलं, तिच्या बोलण्यात आधीच पाठ केलेली वाक्यं होती. मी हळू आवाजात म्हणालो, "ही तर आनंदाची बातमी आहे. कोणत्या डॉक्टरांना दाखवत आहेस?" ते ती अडखळली, "चौकातले खाडे डॉक्टर." "ठीक आहे." मी म्हणालो, "डॉक्टरांना सांग मला फोन करायला. खरंच मेडिकल इमर्जन्सी असेल तर मी पेमेंट करेन, पण मला थेट डॉक्टरांशी बोलायचं आहे." तिचा आवाज अचानक मोठा झाला, "तुम्ही माझ्या प्रायव्हसीमध्ये का घुसत आहात?" तेव्हा मीही कडक आवाजात म्हणालो, "मी तुझ्या प्रायव्हसीमध्ये नाही, मी सत्यामध्ये घुसतोय." फोन कट झाला आणि माझी खात्री पटली, हे सुद्धा एक नाटकच होतं. त्याच दिवशी माझ्या गेस्ट हाऊसचा मॅनेजर म्हणाला, "सर, काल रात्री एक माणूस आला होता. तुमच्या दरवाजाबाहेर उभा होता. रागाने बडबड करत होता." मी दीर्घ श्वास घेऊन म्हणालो, "जावई इथेही आला होता?" मॅनेजर म्हणाला, "सीसीटीव्हीत रेकॉर्ड आहे. हवं असेल तर पोलिसांना देऊ शकता." आता हा फक्त पैशांचा खेळ राहिला नव्हता. हे थेट धमकी देणं होतं. मी सरळ पोलीस स्टेशनला गेलो. माझी संपूर्ण टाईमलाईन, बनावट कागदांच्या कॉपी, सीसीटीव्ही फुटेज सगळं दिलं.
पोलिसांनी गंभीरपणे सांगितलं, तुम्ही लिखित तक्रार द्या. प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल आणि पोलिसांना अनौपचारिक माहिती देणंही गरजेचं आहे. मी घरी परतलो नाही, घरासमोरही गेलो नाही. पण माझी नजर प्रत्येक ठिकाणी होती. कागदांवर, रेकॉर्डिंगवर आणि लोकांच्या बोलण्यावर. मला माहीत होतं, ज्या दिवशी जावयाला मिळणारे पैसे थांबतील, त्या दिवशी त्याचा खरा चेहरा अजून स्पष्टपणे बाहेर येईल. आणि नेमकं तसंच झालं. दुपारी एका रिकव्हरी एजंटचा फोन आला. "सर, आम्ही एका पत्त्यावर एका व्यक्तीची चौकशी करत आहोत." मी शांतपणे म्हणालो, "तो व्यक्ती आता तिथे राहत नाही आणि त्या प्रॉपर्टीवर त्याचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही माझ्या वकिलाशी बोला." संध्याकाळपर्यंत तीन वेगवेगळ्या नंबरवरून फोन आले. याचा अर्थ स्पष्ट होता, जावयाने माझ्या घरावर उधार घेतलं होतं. आता क्रेडिटवाले माझ्या दारात येणार होते. रात्री पुन्हा माझ्या मुलीचा फोन आला. यावेळी तिचं रडणं खरं वाटत होतं. "बाबा, लोक घरी यायला लागले आहेत. शेजारी बघत आहेत. सोसायटीत चर्चा सुरू आहे. मी लाजून मरून जाईन." मी हळू आवाजात म्हणालो, "लाज चुकीच्या कामाला वाटते, खऱ्याला नाही. तू मला शेवटचा निर्णय घ्यायला सांगितलास. आता परिणाम भोगायला तयार राहा." फोनच्या दुसऱ्या बाजूला शांतता पसरली. मग जावयाचा आवाज आला. एकदम हळू, एकदम कडू, "बाबा, हे संपलेलं नाही." माझ्या शरीरात भीती नव्हती, जागरूकता आली होती. मी त्याच रात्री वकिलाला मेसेज केला, उद्या स्थगिती आदेश करा आणि नोटीस पाठवा. कारण मला माहीत होतं, उद्या त्यांच्या घरी फक्त बिल येणार नाही. उद्या त्यांच्या घरी सत्य येणार आहे आणि सत्याबरोबर लोकही येतात. आणि जेव्हा लोक गोळा होतात, तेव्हा सगळं दृश्य बदलतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मला कोर्टाच्या पायऱ्यांची भीती वाटली नाही. उलट असं वाटत होतं, मी एखाद्या देवळाच्या पायऱ्या चढतोय, जिथे न्यायाची पूजा नसते, पण प्रक्रिया असते. वकिलांनी सगळी कागदपत्रं आधीच तयार करून ठेवली होती. कायदेशीर नोटीस, फसवणूक आणि धमकीसंबंधीचे कागद. क्लार्कने फाईल हातात घेतली, त्यावर तारीख टाकली आणि म्हणाले, अंतरिम आदेश मिळवण्याचा प्रयत्न करू. त्याच दिवशी पोलिसांनी प्रतिबंधात्मक आदेश तयार केले. किमान एवढं तरी झालं की माझा जावई आता माझ्या आजूबाजूला येऊन तमाशा करणार नव्हता. मी परत गेस्टहाऊसमध्ये आलो. तेवढ्यात फोन वाजला. यावेळी एका माणसाने स्वतःचं नाव सांगितलं. मी नेहमीप्रमाणे तीच गोष्ट पुन्हा सांगितली, या प्रॉपर्टीवर त्याचा कोणताही कायदेशीर हक्क नाही. तो आता तिथे राहतही नाही. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही माझ्या वकिलाशी लेखी स्वरूपात संपर्क साधू शकता. मी कुणाला शिव्या देत नव्हतो.
मी कुणाला धमकवत नव्हतो. मी फक्त सीमा सांगत होतो. शांत, स्वच्छ, कायदेशीर. दुपारी माझ्या मित्राचा पुन्हा फोन आला. तो म्हणाला, अजून एक गोष्ट सांगायची होती. तुझा जावई ब्रँचमध्ये येऊन तमाशा करत होता. म्हणत होता की तुला वेड लागलं आहे. मी म्हणालो, त्याला सांग, काल मी स्वतः आलो होतो, पूर्ण शुद्धीत. मित्र हळूच हसला, हीच तर गोष्ट आहे. इथं लोक तुला ओळखतात, त्यामुळे त्याचं खोटं चाललं नाही. पण मला माहीत होतं, तो आता लोक काय म्हणतील हे बटण दाबणार. आणि त्यानं ते दाबलं. संध्याकाळी मी सोसायटीच्या गेटवर जाणूनबुजून गेलो नव्हतो, पण माझा मार्ग तिकडेच होता. मला बँकेचे कागद घ्यायचे होते. तिथे छोटासा समूह जमला होता. जावई मोठ्या आवाजात बोलत होता, बघितलं का? हा म्हातारा झाला आहे, पण या वयात काय सुचतंय त्यालाच कळत नाही. विनाकारण आमचं आयुष्य उद्ध्वस्त करून स्वतः ऐशमध्ये जगतोय. स्वतःच्या मुलीला प्रेग्नन्सीत त्रास देतोय. तो बोलत होता. लोक ऐकत होते. काही जण सहानुभूतीने मान हलवत होते, तर काही गालातल्या गालात हसत होते. तेवढ्यात कुणीतरी मला पाहिलं. क्षणात वातावरण बदललं. जावयाने माझ्याकडे पाहिलं. त्याचे डोळे लाल झाले. मंचावर उभा असावा तसं त्यानं आपली जागा बदलली आणि म्हणाला, आलात तुम्ही? तुम्ही का सगळं बंद करून टाकलं? मी आवाज चढवला नाही. फक्त इतकंच म्हणालो, मी नोकर नाही. गर्दीत हलकीशी कुजबूज झाली. जावई हसत म्हणाला, नोकर? आम्ही तुम्हाला केव्हा नोकर म्हटलं? मी माझ्या मुलीकडे पाहिलं. ती पाठीमागे उभी होती. तिचा चेहरा पांढरा पडला होता. मी म्हणालो, त्या दिवशी तूच म्हणाली होतीस, तुझ्या नवऱ्याची सेवा करा, नाहीतर घर सोडा. माझ्या मुलीने खाली नजर टाकली. जावई मध्येच म्हणाला, तुम्ही फक्त पाण्याच्या बाटलीवरून नाटक करत आहात. मी शांत आवाजात म्हणालो, पाणी कारण नव्हतं, पाणी फक्त निमित्त होतं. मग मी खिशातून एक कागद बाहेर काढला. बँकेनं रिजेक्ट केलेली कॉपी आणि फौजदारी कागदपत्रांची प्रत. मी ती लोकांना दाखवली नाही. वाचण्याची गरजच नव्हती. मी फक्त म्हणालो, तू माझ्या घरावर कर्ज घेण्याचा प्रयत्न केलास, बनावट कागदपत्रांच्या आधारे. गर्दीत एकच धक्का बसला. कोणीतरी म्हणालं, खरंच? जावयाचा चेहरा गंभीर झाला. दात ओठ खात तो म्हणाला, तुम्ही खोटं बोलत आहात. मी शांतपणे उत्तर दिलं, माझ्याकडे कागद आहेत आणि पोलिसांत केलेली तक्रारही. त्याचा आवाज थरथरायला लागला होता, पण तो रागाच्या आड लपवत होता. मी पुढे म्हणालो, आणखी एक. तुझ्या तारखा तुझ्याच आहेत, तुलाच भरायच्या आहेत. मी भरणार नाही. कोणीतरी हळू आवाजात विचारलं, कोणत्या तारखा? मी अगदी साध्या शब्दात सांगितलं, ऑनलाईन सट्टा, गेम्स, उधारी, वेगवेगळ्या ठिकाणी. आणि त्यासाठी तू माझ्या पत्त्याचा वापर केलास. माझ्या मुलीचे ओठ थरथरत होते. पहिल्यांदाच तिनं जावयाकडे असं पाहिलं, जसं तो तिचा नवरा नसून एक जाळं होतं.
जावई माझ्याकडे एक पाऊल पुढे आला. धमकीने भरलेल्या आवाजात म्हणाला, "म्हाताऱ्या, तू खूपच हुशारपणा करतोयस." त्याच क्षणी सोसायटीचा सिक्युरिटी पुढे आला आणि ठामपणे म्हणाला, "जरा शांत राहा." तेवढ्यात पाठीमागून एक आवाज आला, "हे तेच आहेत ना, जे नेहमी सगळ्यांची मदत करत होते?" या एका वाक्याने जावयाने रचलेल्या सगळ्या कारस्थानावर पाणी फिरलं. कारण प्रतिमा तयार व्हायला वर्षे लागतात. आणि खोटं पकडायला एक क्षण पुरतो, जेव्हा समुदायाची स्मरणशक्ती तीव्र असते. त्याच रात्री मला एक बातमी मिळाली. जावयाच्या नोकरीवर संकट आलं होतं. कंपनीच्या मालकाने त्याला विचारलं होतं, "तुझे देणेकरी इथे का येत आहेत?" आणि त्याचसोबत दुसऱ्याच दिवशी कोर्टाकडून प्रतिबंधक आदेश मिळाल्याचा मेसेज आला. वकिलांनी सांगितलं, आदेश मिळाला आहे. आता तो त्या प्रॉपर्टीत कोणत्याही प्रकारची छेडछाड करू शकत नाही. नोटीसही लवकरच सर्व्ह होणार आहे. पोलिसांनीही त्याला चौकशीसाठी बोलावलं. सीसीटीव्ही फुटेज, सार्वजनिक धमक्या, हे सगळं आता फक्त कौटुंबिक वाद राहिला नव्हता. इथे स्पष्टपणे धमकावणं आणि फसवणूक यांचा ठराविक पॅटर्न तयार झाला होता. तेवढ्यात माझ्या मुलीचा फोन आला. यावेळी तिचा आवाज पूर्णपणे तुटलेला होता. "बाबा, मला माहीत नव्हतं. त्यानं माझ्या नावावरही काहीतरी केलं आहे. माझं कार्ड, माझं यू पी आय." मी डोळे बंद केले. एका बापाचं काळीज दुखलं, पण मी तिला ते दाखवलं नाही. मी शांतपणे म्हणालो, "आता तुला दोन गोष्टी करायच्या आहेत. पहिली, सत्य स्वीकारायचं आणि दुसरी, निर्णय घ्यायचा." ती रडत म्हणाली, "लोक काय म्हणतील?" मी ठाम आणि शांत आवाजात म्हणालो, "लोक आज बोलतील आणि उद्या विसरून जातील. पण तू जर सत्यापासून पळून गेलीस, तर तू स्वतःला कधीच माफ करू शकणार नाहीस." मी तिला शेवटची संधी दिली, एक अट ठेवून. रविवारी सोसायटीची मीटिंग आहे, किंवा सोसायटीतल्या देवळात, जिथं तुला योग्य वाटेल तिथं. त्या ठिकाणी तू स्पष्ट शब्दात सांगशील काय घडलं होतं. मी तुम्हा दोघांना किती आधार दिला, किती मदत केली आणि तुम्ही दोघांनी मला कसं अल्टिमेटम दिलं. कोणतंही नवीन कटकारस्थान न करता, फक्त सत्य. ती हुंदके देत म्हणाली, "बाबा, हे खूप अवघड आहे." मी म्हणालो, "वर्षानुवर्षं बिलं भरणं माझ्यासाठी सोपं होतं का?" ती गप्प झाली. काही दिवसांनी खरंच सभा भरली. लोक गोळा झाले होते. काही उत्सुकतेने, काही काळजीने, काही फक्त ऐकण्यासाठी. माझी मुलगी उभी राहिली. तिचे पाय थरथरत होते, पण आवाज ठाम होता. तिनं सांगितलं, मी तिचं शिक्षण, लग्न, घराचा हप्ता, मेंटेनन्स सगळं कसं सांभाळलं. ती म्हणाली.
मी आणि माझ्या नवऱ्यानं बाबांना त्यांच्या स्वतःच्या घरात कमी लेखलं. पुढे ती म्हणाली, मी बाबांना म्हणाले, तुम्ही माझ्या नवऱ्याची सेवा करा, नाहीतर घर सोडा. आणि बाबा निघून गेले. काही लोकांना धक्का बसला. काहींच्या चेहऱ्यावर अविश्वास होता. आणि शेवटी माझ्या मुलीनं फक्त एवढंच म्हटलं, मी चुकीची होते. कोणतंही मोठं भाषण नाही, फक्त सत्य. आणि सत्याने आपलं काम केलं. त्याच रात्री जावई घरातून निघून गेला, न सांगता. असे लोक जातात तेव्हा परिणाम थेट समोर उभे राहतात. जाताना तो मागे सोडून गेला कर्ज, बदनामी आणि स्वतःची किंमत. आणि माझ्या मुलीला एका रिकाम्या सत्यासोबत एकटीला सोडून गेला. पुढच्या आठवड्यात माझ्या मुलीनं पहिल्यांदाच न विचारता मला सांगितलं, बाबा, मी काउन्सलिंग सुरू करत आहे आणि घटस्फोटाची प्रक्रिया देखील. मी तिला थांबवलं नाही. मी फक्त एवढंच म्हणालो, योग्य निर्णय लवकर घेतले जात नाहीत, पण सत्यावर उभं राहून घेतलेले निर्णय नेहमी योग्य असतात. काही महिन्यानंतर मी माझं घर एका अनाथ आश्रमाला दिलं, जिथं बेवारस आणि स्वतःच्या मुलांनी सोडून दिलेल्या लोकांची काळजी घेतली जात होती. मला कुणाला कमी लेखायचं नव्हतं. मला फक्त एवढंच वाटत होतं, माझ्या कष्टाचं फळ तिथं जावं जिथं कृतज्ञता आहे, लोभ नाही. मी स्वतःसाठी एक छोटंसं घर घेतलं, शांत, साधं. सकाळचा चहा, थोडासा फेरफटका, पुस्तक आणि सगळ्यात मोठं समाधान, आता माझे पैसे खोट्या कारणांनी, चुकीच्या कामासाठी वापरले जात नव्हते. एके दिवशी माझ्या मुलीचा मेसेज आला. बाबा, आपण दोघं एक कप चहा पिऊ शकतो का? मला तुमचा विश्वास पुन्हा मिळवायचा आहे, हळूहळू. मी स्क्रीनकडे पाहिलं. मनात कटुता नव्हती, फक्त सावधपणा होता. मी टाईप केलं, चहा? ठीक आहे, शनिवारी सकाळी. कारण माफ करणं हा एक निर्णय असतो. माणूस हरतो तेव्हा नाही, तो सीमा आखत नाही तेव्हा हरतो. आज मी एकटाच आहे, पण अपराधी नाही. शांत आहे, पण अंध नाही. कारण सत्याची किंमत उशिरा मिळते, पण ती मिळतेच. माफ करणं सोपं असतं, पण पुन्हा विश्वास ठेवणं, तो एक प्रवास असतो. आणि त्या प्रवासात मी कोणालाही उलट्या दिशेने चालू देणार नाही. जर तुम्हालाही कधी लोक काय म्हणतील यापेक्षा स्वतःला काय वाटतं हे निवडावं लागलं असेल, किंवा तुम्हालाही कधी सीमा आखण्याची किंमत मोजावी लागली असेल, तर कमेंटमध्ये एकच शब्द लिहा, सीमा. आणि हो, अशा सत्यावर आधारित कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण काही गोष्टी ऐकल्या जात नाहीत, त्या अनुभवाव्या लागतात.